पोळा संपला की पाडव्याच्या दिवशी लहान मुलांना वेध लागते ते तान्हा पोळ्याचे. तर तान्हा पोळ्याचे थीमसुद्धा इतक्या भारी भारी असतात आणि मस्त असे डेकोरेट करून देतात त्यांच्या आया. कारण लहान मुलांना एवढं कुठं येते, पण लहान मुलंसुद्धा करतात, नाही करत असं नाही. बैलपोळा झाला की दुसऱ्या दिवशी तर असते आमच्याकडे मारबत. मारबतसुद्धा एवढीच उत्साहात आनंदात साजरी केली जाते. तर मारबतचं जे काही कार्यक्रम असते ते सकाळीच, म्हणजे अंधारा अंधारामध्येच मारबत घेऊन जातात. मातीची मारबत बनवली जाते आणि ते फेकायला जातात आपल्या घरातून. मार रोगराई इडा पिडा टळू दे म्हणून असं बोंबलत बोंबलत ओरडत ओरडत मारबत घेऊन जातात. आणि असे पुतळेसुद्धा बनवले जातात आजकाल. आम्ही लहान होतो त्यावेळेस असं नव्हते, नुसतं मातीचे मारबत घेऊन जायचे, दिवा पेटवायचा मारबतीवरती आणि ते मग आपल्या शिवेच्या बाहेर फेकायचं असं होतं. पण आता वेगवेगळ्या पद्धतीने मारबत सेलिब्रेट केली जाते. तर आम्ही गेलो होतो तान्हा पोळ्याला. रुद्रांशचा तर छोटूसा नंदी बैल आहे, पण बऱ्याच लोकांनी इतके मोठे मोठे नंदी बैल आणि खूप छान पद्धतीने असे डेकोरेट केले होते. आणि मग नंदी बैलसुद्धा घ्यायला गेलं ना तर इतके महाग महाग असतात रे बाबा, चार पाचशेचे तुम्हाला तर छोटे छोटेच मिळणार, चांगले तीन चार हजार पाच सहा हजारापर्यंत आणि किती किती हजारापर्यंत किमती असतात. आणि मुलांच्या हट्टापायी घेतात आणि कोणाला आवड असते एका दिवसासाठी का होईना, पण पोळ्यामध्ये कोणी चॉकलेट देतं, कोणी बिस्किट देतं, क- कोणी पेन्सिल वही काय काय देतात. तर आम्ही ज्या ठिकाणी राहतो तिथे गेलो, तिथे आम्हाला काहीच नाही भेटलं. मग दुसऱ्या ठिकाणी गेलो, तिथे रुद्रांशला बॅग मिळाली, भरपूर सारे चॉकलेट बिस्किट.